पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज.
अरे नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है.
अरे बड़वा है, बड़वा है,
पाकिस्तान बड़वा है.
अरे बड़वा है, बड़वा है,
पाकिस्तान बड़वा है.
भारत माता जय. वंदे
राजगुरुनगर शहरामधील सर्व हिंदू बांधवांसाठी आपण हिंदूंचं एकत्रीकरण करायला सुरुवात केलेलं आहे. दर रविवारी सकाळी 7 वाजता केदारेश्वर मंदिर या ठिकाणी आपण हिंदूंचं एकत्रीकरण करत आहोत. त्या ठिकाणी महाआरती, व्यायाम आणि हिंदू धर्माबद्दलचं मार्गदर्शन करण्यात येणार आहे. ज्या ज्या हिंदू बांधवांना वाटतं की मला धर्माचं ज्ञान असलं पाहिजे, मी व्यायाम केला पाहिजे, हे सशस्त्र पिढी घडली पाहिजे, देव देव धर्माप्रती कट्टर हिंदूंचं एक संघटन निषेध केलंय. आणि खूप मला म्हणजे असं वाईट वाटतंय की त्या मुलांनी काय केलं पाहिजे आणि त्या बायकोनी काय केलं पाहिजे. असं जर प्रकार घडत असेल, या माझ्या चेतांना भर चौकात कापलं नाही तर येणारा काळ हा खूप वाईट असेल. आणि मी यांना माझ्या डवस परिवाराच्या वतीने, हिंदू बांधवांच्या वतीने त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. जय श्रीराम, जय श्रीराम.
यानंतर पाकिस्तानचा चित्ररूपी छायाचित्ररूपी झेंडा जाळून या ठिकाणी पाकिस्तानचा निषेध व्यक्त केला जाईल, या दहशतवाद्यांचा निषेध व्यक्त केला जाईल. त्यानंतर 2 मिनिटं श्रद्धांजलीसाठी सर्वांनी आपापल्या पायातील पादत्राणे काढून या ठिकाणी उभे राहायचे. नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान बड़वा है.
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान बड़वा है.
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान बड़वा है.
अरे बड़वा है, बड़वा है,
पाकिस्तान बड़वा है.
अरे उठा दांडे. समाजाला सांगितलं पाहिजे आणि आपल्या हिंदू समाजाला कळलं पाहिजे की आपल्या पॅन्टी उतरून तुम्ही हिंदू आहात हे बघून तुमच्या डोक्यावरती, तुमच्या आया बहिणींसमोर, तुमच्या मुलाबाळांसमोर आम्ही गोळ्या झाडतो हे त्यांनी या ठिकाणी दाखवून दिलं. परंतु आज लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे की एवढे हल्ले झाले, आज पहलगामवरती झाला, उरी झालं, आतापर्यंत आपण हल्ले सहन करत आलो आणि च्या विरोधात एकही हिंदू, आज आपण बघतो हे 3, 4, 5 लाख संख्येचं शहर, तिथं फक्त 50 हिंदू या ठिकाणी एकत्र आले. म्हणजे आपण किती जागृत आहोत याची प्रचिती या ठिकाणी आपल्याला येते. नागरिक पण असतील, बजरंग दलाचे काही कार्यकर्ते असतील, शिवप्रतिष्ठानचे काही कार्यकर्ते असतील, पण मला खरं तर या सुशिक्षित हिंदू समाजाला सांगायचंय की प्रत्येक वेळेस धर्मावरती हल्ला झाला, आपल्या हिंदुत्वावरती हल्ला झाला, आपल्या देवळांवरती हल्ला झाला, संघटनांनीच रस्त्यावरती यायचं का? संघटनांनीच या ठिकाणी एकत्रित यायचं का? त्यांनीच निषेध व्यक्त करायचा का? पण आम्ही शिवछत्रपतींचे वंशज आहोत. आम्ही हुतात्मा 65 दिवसापूर्वी आम्ही त्याच्या विरोधात आंदोलन केलं, त्याच्या विरोधात निवेदन दिलं. पण आता मला सरकारला आव्हान आहे की किती वेळा आम्ही निवेदन द्यायची, किती वेळा आम्ही आंदोलन करायची, किती वेळा हिंदूंनी शांतीच्या मार्गाने जायचं? आम्हालाही कुठेतरी आमचा इतिहास आठवावा लागतो. मृत्युमुखी पडले त्याची भर कोणीच काढू शकणार नाही. काहींची 2 दिवसापूर्वी लग्न झालेलं होतं, काहींची मुलं बाळं 5-10 वर्षाची होती. आज त्यांना त्यांचे आईबाप हरवले, त्यांची आई हरवली, त्यांचा बाप हरवलाय. याची उणीव आज ते मेले तरी, आज त्यांना मारलं तरी या दहशतवाद्यांना.